कुठे जाण्यापेक्षा अशा आजूबाजूला गेलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांची, सैनिकांची एक स्वाभिमानी सेना निर्माण करावी या उद्देशानं दोन वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी सेनेची स्थापना केली. माझ्यासमोर माझे सहकारी मित्र आणि त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं शिवसेना शाखेच्या मंचरच्या शाखेचे पहिले शाखा प्रमुख पोलीस उपायुक्त आदरणीय विश्वासराजे थोरात या ठिकाणी बसलेले आहेत. समोर व्यासपीठाच्या ते बसलेले आहेत. त्यावेळेस देखील आम्ही अशा वेड्या तरुणांनी एकत्रित येऊन महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये कुठेही शिवसेना त्यावेळेस नव्हती. अशा वेळेस खेड आणि मंचर अशा दोन शाखा त्या दहा जूनला एका दिवसामध्ये या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये विश्वासराजे थोरात यांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये आम्ही शिवसेनेची शाखा स्थापन केली. मान्य सगळ्यांना आहे. राजाभाऊ जे बोलतो ते सगळ्यांना कबूल आहे. ते म्हणतात खाजगीत, राजाभाऊ तू बोलतो ते नक्की खरं आहे, वास्तव आहे, पण काय करतो आम्हाला त्यांच्या मागे राहिल्याशिवाय पर्याय नाही. जरूर राहा, परंतु खरा खोट्याचा विचार करा बांधवांनो. पण नव्वद सालाच्या नंतर पुन्हा पंच्याण्णवला विधानसभा झाली. प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही सुज्ञ समजदार माणसं आहात. जर शिवसेनेचा खासदार आंबेगाव तालुक्यात होतो मग शिवसेनेचं मताधिक्य वाढलं पाहिजे की घटलं पाहिजे? वाढलं पाहिजे. हे तुम्हाला कळतंय, मलाही कळतंय. पण हे खासदार निवडून आले आणि अविनाश राणे दुसऱ्यांदा तीस एकतीस हजार मतांनी पडले बांधव. पुन्हा दोन हजार नऊ ला हे खासदार झाले, परत निवडून आले, स्वतःची बायको उभी केली, दुसरा कुणावर खर्च करायचा चला तिच्यावर खर्च केलो, पण प्रचारामध्ये फार काही सक्रिय राहिले नाही. स्वतःच्या बायकोलाही पणाला लावलं आणि बेचाळीस हजारांनी त्यावेळेस कल्पनाताई पडल्या. शिवसेनेचे आबरू एवढ्या मोठ्या प्रमाणात गेले, साठ हजार मतांनी शिवसेनेचा उमेदवार पडला. मग जर ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचा खासदार तीन तीन वेळा निवडून येतोय, पंधरा वर्ष खासदार होतोय, पण आमदार मात्र आमचा पस्तीस चाळीस साठ पासष्ट हजार मतांनी वरच्या मतानं पडतोय. मग लोकसभेला मी तुला मदत करतो, हरकत नाही, तालुक्याच्या भल्यासाठी केलं. आम्ही अभिमानानं सांगतो, दोन्ही आमचेच आहेत, चांगले आहेत, आम्हाला चांगले नेते मिळालेत.
पण माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, चांगले नेते मिळून केलं काय? खूप विकासाच्या गप्पा मारतायत. जाहीर चॅलेंज मी मागच्याही पाच वर्षापूर्वी दिलो होतं आणि आजही पुन्हा या व्यासपीठावर तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतो, दोघांनी व्यासपीठावरती यावं आणि काय विकास केला हे एकदा माझ्या समोर जनतेशी सांगावं. मी जे प्रश्न विचारतो त्या प्रश्नांची उत्तरं द्यावी. तीस गावांना जानेवारी महिन्यापासून टँकर चालू झाले बांधवांनो. शेहेचाळीस वाड्या वस्त्या होत्या. पुन्हा पंचायत समितीत काल परवापर्यंत आमच्याकडे बारा गावांचे प्रस्ताव आले. मग जर आज दोन हजार एकोणीस साली एक बाबा एकोणतीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व आमदार म्हणून करतोय आणि दुसरे पंधरा वर्ष खासदार म्हणून नेतृत्व करतायत, तरी देखील दोन हजार एकोणीस साली या तालुक्यामध्ये तीस गावच्या लोकांना आणि साठ वाड्या वस्त्यांना बांधवांनो प्यायला पाणी नाहीये. ही आंबेगाव तालुक्याची विकासाची गंगा आहे. केलं काय तुम्ही? सुशिक्षित बेकार पुढे बसलेले आहेत, तालुक्यामध्ये वन वन फिरतायत. कोणता प्रोजेक्ट या तालुक्यातील बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी तुम्ही आणलाय? एकदा जाहीर व्यासपीठावर येऊन सांगावं. रस्ते केले, पाणी आणलं, म्हणजे फार काही काम केलं असं नाही. आयुष्यामध्ये एक काम वळसे पाटलांनी चांगलं केलं. या तालुक्यामध्ये मंचर सारख्या गावात ग्रामीण रुग्णालय आणलं, नंतर त्याचं उपजिल्हा रुग्णालय केलं. मी अनेक वेळा अभिनंदन केलं व चांगलं काम केलंय. आणि त्याच्यानंतर राज्याची तिजोरी त्यांच्या हातात आली, अर्थमंत्री झाले. आम्हाला वाटलं होतं, मी त्यावेळेस पक्षात होतो, साहेब काहीतरी राज्याच्या तिजोरीवरती मोठा हात मारतील आणि या तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी वेगळे प्रकल्प उभे करतील. मोठ्या आशेनं सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या. ते फक्त दोनशे कोटी रुपये आणण्याचं काम केलं आणि एक शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज या तालुक्यामध्ये काढलं. तेवढीच आयुष्यातली एकमेव चांगल्या कामाची पावती आहे बांधवांनो. याच्यापेक्षा जास्त काही मोठं काम केलं नाही. दुसऱ्या बाजूला खासदार साहेबांचं तर फार काय बोलायचं या ठिकाणी बांधवांनो प्रसंग नाही. काही असू द्या, कसंही असू द्या, पण आता वेळ वेगळी आहे. ठीक आहे, पंचायत समितीला तुम्हाला राजाराम बाणखेलेला नाकारायचं होतं, मला माहित नाही काय भानगड होती, काय अडचण होती, राजाराम बाणखेलेमध्ये काय कमतरता होती. आजही जाहीरपणाने सांगतो, माझ्यात काय कमीपणा आहे, काय कमतरता आहे, काय दोष आहे. खासदार साहेब व्यासपीठावर त्यांनी या सांगा, राजाभाऊ इथं तुझं चुकतंय.
मी कधी दारू पिऊन रस्त्यात पडलो, कधी कुठल्या ठेकेदारीत अडकलोय, कधी कुठल्या वाळूचा लिलाव घेतलाय, कधी चोरून कोणाचा मुरुम उपसलाय, तालुक्यामध्ये कधी कुणाच्या उधाऱ्या बुडवल्यात. काय केलंय काय राजाराम बाणखेलेने की सातत्यानं तुम्ही डावलताय? शिक्षणात कमी आहे, बुद्धीत कमी आहे, आकलेत कमी आहे, कशात कमी आहे? भीती एकच आहे. बाणखेले हा बाणखेले आहे. एका बाजूला वळसे पाटील मानतायत, आढळराव पुन्हा ती चूक करू नका. एक बाणखेले संपवता संपवता आम्हाला चाळीस वर्ष लागली, पुन्हा दुसरं बाणखेल्याचं भूत तुम्ही डोक्यावर घ्याल तर आपली एक पिढी बर्बाद होईल. हे दोघांचं संगनमत आहे बांधवांनो. गिरी आयुष्यात करणार नाही हे जाहीरपणानं मंचरच्या चौकात सांगतोय. तुम्ही बोला अथवा बोलू नका, आम्ही भगव्याशी प्रामाणिक राहणार आहोत. पण का कोण जाणे पुन्हा त्यांना भीती वाटली की पुन्हा वळसे पाटलांचा सांगावा आलाय, मला काही कळत नाही. आम्ही वाट पाहत राहिलो की दादांचा निरोप आज येईल, उद्या येईल. पाडव्याच्या दिवशी फोन आला, सांगितलं राजा भाऊ लागा कामाला आता. म्हणलं दादा ठीक आहे, कामाला लागू, तुमचंच काम करायचंय, आम्ही कधी दुसऱ्या रस्त्यानं जाणार नाही. परंतु चर्चा करा, बोला. माझ्याशी बोलायला लाज वाटत असेल तर माझ्या गावच्या लोकांशी बोला दादा, पण चर्चा करा. आमच्या काही अपेक्षा आहेत. या गावात लोकनेते किसनराव बाणखेले यांच्या नंतर सर्वसामान्य गोरगरिबांना नेतृत्व राहिलेलं नाही. आमची एकच इच्छा, येणाऱ्या विधानसभेमध्ये मंचरचं नेतृत्व गेलं पाहिजे, तालुक्यामध्ये ते फिरलं पाहिजे आणि मंचरचा आमदार झाला पाहिजे. हे राजाराम बाणखेले स्वतःसाठी मागत नाही बांधवांनो. या तालुक्यातील गोरगरीब जनतेची इच्छा आणि अपेक्षा आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये मंचरकरांनी नेतृत्व घ्यावं. कारण मगाशी बिबेंनी सांगितलं, कमरभाईंनी सांगितलं की छोट्या मोठ्या गावांमध्ये आता नेतृत्व शिल्लक राहिलं नाही. घोडेगावची काय अवस्था झाली, अवसरीची काय अवस्था आहे, कळमकरांची काय अवस्था आहे, म्हाळुंग्याची काय अवस्था आहे, जेवढी मोठी गावं आहेत त्यांची काय परिस्थिती आहे. माझे कवठ्याचे अनेक सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. बांधवांनो, गेली दोन वर्ष पायाला भिंगरीसारखी चाकं बांधली आणि तालुक्यातील गावन गावन वाडीन वस्ती मी पिंजून. मला अपेक्षा आहे माझ्या हातात तुम्ही धनुष्य बाण द्याल आणि त्या धनुष्यातनं मी तीर सोडील आणि समोरच्या माणसाचा पराभव करेल. मी विधानसभेच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहेल तुमच्या तिकिटाची. शिवसेनेलाच प्राधान्य देईल, शिवसेनेचंच तिकीट घेईल. पण जर का तुम्ही आडवे आलात तर पुन्हा एकदा सांगतो, जे पंचायत समितीला केलं दंड ठोकून राजाराम बाणखेले अपक्ष उभा राहील आणि यावेळेस विधानसभा लढवेल म्हणजे लढवेल, मी माघार घेणार नाही. आज जाहीर करतोय.
मंचरच्या चौकात जाहीर करतोय, कुठल्याही परिस्थितीत मंचरकरांनो आपला स्वाभिमान जागा करा. आणि पंच्याऐंशी साली पंच्याण्णव साली जो लोकनेते आदरणीय किसनराव बाणखेले यांचा पराभव झालेला आहे त्याचं उलट आपल्याला काढायचं आहे. राहिला विषय विकासांच्या मुद्द्याचा, अनेक गाडा मालक माझ्या समोर बसलेले आहेत, कृपया माझ्या भाषणाचा गैरसमज करू नका. त्याबद्दल प्रेम आहे, मलाही वाटतंय तालुक्यात नाही जिल्ह्यात गाडे बैल चालू झाले पाहिजेत, पण सगळ्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, अरे तुमच्या नावाखाली यांचं सगळं झाकलं ना. ते कालचे कोल्हे आले ते म्हणतात भेर गाडा मी सुरू करणार, आणि हे म्हणतात आम्ही सुरू करणार. गाडं बंद झालं, दोघेही म्हणतात आम्हीच कोर्टात जाणार. गाडे चालू झाले, दोघांच्या एकमेकाच्या बोकांडी बोर्ड लागणार. अरे बाबांनो कशाला वेडे होता, या दोघांच्याच मनात नाही हे गाडे चालू व्हा. तुम्हाला बनवीत येतात, तुम्ही आपले उड्या मारीत त्यांच्या मागे फिरताय. तुम्हाला जर खरंच त्यांची परीक्षा पाहायची असेल तर राजाराम बाणखेले सांगतो तसं वागा. काही गाड्या मालक इथं असतील, तुमच्यात हिंमत असेल तर या लोकसभेच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार एकदा टाकाच, तुमची ताकद दाखवा आणि त्यांना जाहीर आव्हान करा. आता बहिष्कार टाकलाय, जर त्याच्यात आम्हाला काही साध्य झालं नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यात गाडा मालक संघटनेच्या वतीनं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एका चांगल्या नामांकित गाडा बैल मालकाचा फॉर्म भरणार आणि गाडा मालक संघटना ही विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. आणि मग यांची कशी पाचाव धारण बसते बघून लढून बघा, नुसती भिरण भूर करत बसू नका बाबांनो. हे गंडवतात तुम्हाला. दोघांच्याही मागे मी फिरलोय, दोघांच्याही मनामध्ये अजिबात नाहीये. जे खरं ते खरं आणि जे खोटं ते खोटं, याच्यामध्ये कुठेही दुरावा नाही. मी दादांच्या फोनची प्रतीक्षा करत होतो विश्वासराव. याच्या उलट समोरचे राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे चार वेळा फोन आला. परवा रात्री आमचे मित्र विलासराव लांडेंचा फोन आला, म्हणले राजा भाऊ डॉक्टरांना घेऊन रात्रीचं भेटायला येतो. म्हणलं लांडे साहेब माझ्यावरती कृपा करा आणि मला काय भेटायला येऊ नका, कारण मला आता ही लढाई महत्वाची नाही, माझ्या दृष्टीनं पुढची विधानसभेची लढाई महत्वाची आहे. आणि तुम्ही का माझ्या बरोबर आलात, माझ्या घरी आलात का मग माझं मात्र या तालुक्यातल्या जनतेने वाटोळं केलंच म्हणून समजा. आमची जनता लय वेडी आहे, त्यांचं काही विचारू नका. आणि त्यातल्या त्यात आमचं मंचर तर फार वेड आहे. त्यांना सांगितलं आणि ते बिचारे तिथंच थांबले.
स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतनं त्यांनी संभाजी महाराज घराघरात नेले. अनेक फॅन त्यांचे आहेत. आम्हालाही तुमचं काम अमोलजी आवडतंय, पण तुम्ही त्याच मालिकेत ठीक दिसत होता, तिथंच काम करायला पाहिजे होतं. कारण आमच्या माता भगिनींनी संभाजी महाराज म्हणून तुळशी वृंदावनासारखी प्रत्येक घरासमोर तुळशीचं रोप म्हणून तुमची पूजा करायला सुरुवात केली. पण आता हे तुळशीचं रोप गांजाच्या बागेत गेलंय, त्याला काय गांजाचा वास लागल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. जाऊन द्या विमानतळ बाहेर गेलं तर, जाऊन द्या चार तास पुण्याला जाताना ट्रॅफिक जाम झालं तर सहन करू, पण या आंबेगाव तालुक्याला खासदार म्हणून कुंकवाला धनी आहे. भविष्यामध्ये एक काळी किसनराव बाणखेले या तालुक्याचे खासदार खेड लोकसभा मतदारसंघाचे झाले आणि दुसरे खासदार शिवाजी आढळराव या खेडचे पहिले झाले आणि नंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. बाहेर कुठे आपण गेलो, कसंही पाहिलं तर किमान आपण जाहीरपणानं छाती काढून सांगतो खासदार आमच्या तालुक्याचा आहे, पण खासदार काय दुसरा कोणी होणार नाही बांधवांनो. आज तरी त्या क्षमतेचा माणूस दुसरा कोणी नाही. पवार साहेबांनी आपल्या आमदारांना विचारलं, पण त्यांचं वेगळंच आहे. खासदारकीचं नाव घेतलं का ते अगदी पातळ पाण्यागत हागात आहे. काय कळत नाही मला, काय होतंय काय नाही. काय कायद्याचा माणूस आहे, एल एल एम झालेला आहे, पण ते दिल्लीत जायलाच नको म्हणते. का दुसरा कोण आंबेगाव तालुक्यात आहे सांगा, इरपीर का जो लोक लोकसभेत जाईल आणि त्या ठिकाणी धाडसानं प्रश्न मांडेल. दादा तुम्ही आम्हाला विसरा, पायदळी तुडवा, कसेही वागवा, पण आज या शिवाजी चौकामध्ये जाहीर सगळं बोला द्यायचा का शब्द? सगळ्यांनी हात वर करून सांगा. जर शब्द द्यायचा असेल तर प्रामाणिक हात वर करा आणि एकदाच म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की. आणि तुमच्या साक्षीनं सांगतो, यापुढे भविष्यामध्ये दादा तुम्ही आम्हाला कसंही वागवलं तर चालेल, पण आम्ही मात्र तुमचंच काम करणार, धनुष्यबाणाचंच काम करणार. धनुष्यबाणाचं बटन दाबायचंय आणि या ठिकाणी आपण आपल्या कामाला लागायचंय. उद्यापासून मी माझ्या पद्धतीनं तुमच्या स्टेजवर येणार नाही, तुमच्या तालुक्याच्या घराघरात जाईल आणि सांगेल नारायणगाव एक होतंय, जुन्नर तालुका एक होतोय. आंबेगावकरांनो, मंचरकरांनो सावध व्हा. आज जर वेळ गेली तर पुन्हा आयुष्यामध्ये आंबेगावचा आपला खासदार होणार नाही. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला खासदार हा निवडून आलाच पाहिजे. त्या उद्देशानं तुम्ही आता जायचंय आणि सर्वांनी कामाला लागायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.